आम्ही थांबतो, आम्ही पक्षाचा जो उमेदवार असेल त्याच्या मागे खंबीरपणानं उभं राहणार. त्यानंतर दुसरा प्रस्ताव त्यांनी प्रशांत भागवतनी दिला, इंदुरीमधून दिलीपराव ढोरे उभे राहत आहेत, त्यांचं काय करणार? मी विठ्ठल अण्णांना सांगितलं, विठ्ठल अण्णांनी दिलीपरावांना बोलून घेतलं. दिलीपराव म्हणाले, पक्ष जर समजा त्यांना देत असेल मला काय प्रॉब्लेम नाही, मी त्याच्या मागे उभा आहे. तिसरं प्रशांत भागवतांनी आणलं, माऊली भाऊंची उमेदवारी तुम्ही घरातली देत असताना किंवा पल्लवीताई दाभाडेंना उमेदवारी देत असताना त्यांचे नातेवाईक संदीप काशिदे जर त्यांनी भाजपची पंचायत समितीची उमेदवारी घेतली तर काय करणार? आम्ही संदीप काशिदांना पण विचारायला पाठवलं, तर त्यांनी सांगितलं की नाही, जर समजा माऊली भाऊंची उमेदवारी असेल पण मला पंचायत समिती दिली तर मला विचार करावा लागेल. मी त्यावरती स्पष्टपणे सांगितलं, जर संदीप काशीद यांनी पंचायत समिती उमेदवारी घेतली तर जिल्हा परिषदेला आमच्या मेधाताई भागवत असतील. त्यानंतर 2 दिवसांनी त्यांनी निर्णय दिला, आम्ही उमेदवारी जरी आम्हाला दिली तरी आम्ही घेणार नाही. कुणी? संदीप काशीदनं. मग हे तीन जे काही त्याला अडथळे दिसत होते ते आम्ही पहिले त्यांचे क्लिअर करून दिले. त्यानंतरनं गणेश भाऊच बोलत होते, प्रशांत आता आपले दिवस थोडे राहिले तर आपल्याला निर्णयावरती यावं लागेल. मग मी शेवटला म्हणजे मला वाटते शुक्रवारी, परवाच्या शुक्रवारी आम्ही निर्णयावरती आलो. आपण आता कशा पद्धतीने जायचं? इथं गणेश भाऊच्या घरात बसलो, मेधाताई, त्यानंतर प्रशांत भागवत, गणेश शेठ आणि मी, आम्ही चौघजणांनी बसून निर्णय केला. त्यात प्रशांत भागवतांना म्हणाले, तर त्यांना प्रस्ताव आम्ही दिलता की तुम्ही जिल्हा परिषदेला जा आणि ताईला पंचायत समितीला खाली लढू द्या. ओबीसी आरक्षण आहे पंचायत समितीच्या सभापती पदाचं, तुम्हाला पहिलं 1.5 वर्ष सभापतीपद हे दिलं जाईल आणि जिल्हा परिषदेला तुमची इच्छा आहे तुम्हाला कॉप्शनमधून 2.5 वर्ष दिले जातील. यावरती त्यांनी सांगितलं मी विचार करून सांगतो. दुसऱ्या दिवशी परत आले आणि विचार करून सांगितलं की तुम्ही मेघाताईला जिल्हा परिषदेला नाही पंचायत समितीला देण्यापेक्षा मला पंचायत समिती द्या, उपसभापतीपद मला द्या आणि मेधाताईला तुम्ही जिल्हा परिषदेच्या कॉप्शनमध्ये घ्या. तोही प्रस्ताव मला यांनी सांगितला की असा प्रस्ताव आहे, म्हणलं तुम्ही मान्य करत असाल तर तुम्ही मान्य करा. हा प्रस्ताव प्रशांत भागवतांचा आम्ही सगळ्यांनी मान्य केला. जिल्हा परिषदेला प्रशांत भागवतांनी सांगितलं मेधाताईला 2.5 वर्षाकरता कॉप्शनमधून द्या, मला पंचायत समितीला उपसभापती पद पहिलं 1.5 वर्षाकरता द्या. हे दोन्ही फॉर्म्युले मान्य केले. दोघाही पती पत्नीचा किंवा दोघाही कुटुंबातल्या व्यक्तीचा सन्मान हा मावळ तालुक्यात दुसऱ्या कुठल्याही व्यक्तीचा केलेला आजपर्यंत पाहायला मिळाला नसेल. आणि आम्ही एका वेळेला दोघांनाही करण्याची जबाबदारी घेतली. त्यानंतर त्यांनी आनंदाने स्वीकारलं. शनिवारी सकाळी माझ्याकडं प्रशांत भागवत आले. प्रशांत भागवतांनी येताना एकटे नाही आले, निवृत्तीभाऊ शेटे आणि अण्णासाहेब भेगडेंना घेऊन आले. त्या अगोदर मला निवृत्तीभाऊ शेटेंचा एक फॉर्म्युला आला होता की आम्हाला तुम्ही जर 3 जागा आहेत वराळे आणि इंदुरी गटातल्या, त्याच्यातली एक जागा आम्हाला द्या आणि 2 जागा तुम्हाला घ्या. मी म्हणलं प्रशांतला सोडून मला करता येणार नाही. मी कोर कमिटीची आज आमची 6 वाजता बैठक आहे, मी त्या सर्वांशी चर्चा करतो, नाही तुम्ही माऊली भाऊंशी पण बोला. म्हणलं मी बोलतो, तुम्ही पण माझ्याबरोबर बोलायला चला, पण शेवटी आमदार या नात्यानं मी तुमचं ऐकलं पाहिजे, तुमचा निर्णयाचं मी स्वागतही करतो की तुम्ही 3 पैकी मला 2 जागा देताय, एक जागा तुम्ही मागताय, मी ती माझा तुमचा प्रस्ताव माझ्या कोर कमिटीकडे माझ्या सगळ्या नेत्यांकडे मांडतो. तो प्रस्ताव घेऊन प्रशांत भागवत माझ्याकडे आला आणि या निर्णयावरती यायला 6 वाजता इथं येसपर्यंत मी गणेश भाऊ खांडगेंना स्पष्टपणे सांगितलं होतं, जोपर्यंत प्रशांत भागवतांचा होकार येत नाही जिल्हा परिषद पंचायत समितीचा निर्णय तुम्ही दिलेला, तोपर्यंत पल्लवीताई दाभाडेंची उमेदवारी जाहीर करायची नाही. त्यांनी होकार दिला, माझ्या समोर मान्य केलं, मी त्यांचं स्वागतही केलं आणि हेही सांगितलं, मेधाताई तुम्ही आज मनाचा मोठेपणा दाखवला, तुमच्या कुटुंबियांनी दाखवला, शेवटी आपल्याला जिल्हा परिषद आणि पंचायत समितीत सगळे उमेदवार विजय करण्याकरता 2 पाऊल पुढे मागं करावं लागतं आणि त्याचा तुम्ही त्या निर्णयाचं स्वागत केलं. मी तुम्हालाही कधी अंतर देणार नाही. आता खरं तर मला मेधाताईला पंचायत समिती सभापती पद देऊन तालुकाभर माझ्याच बरोबर खांद्याला खांदा लावून ती ताई बरोबर येईल या अपेक्षा होती, पण तुम्ही आता जिल्हा परिषदेला तिला दिले, पंचायत समितीला तुम्ही आलाय, तुम्हाला घेऊन फिरल, तुम्हालाही कुठं अंतर देणार नाही. इथपर्यंत आनंदानं सगळं झालं. दुपारी 12, 12:30, 1 वाजता शनिवारी नाही शुक्रवारी झालं ना, शुक्रवारी झालं. आणि शुक्रवारी हा निर्णय झाल्यानंतर ना गणेश भाऊ म्हणलं की संध्याकाळी आपली 5 वाजता पत्रकार परिषद घेऊन जाहीर करू. म्हणलं एका गटापुरतं जाहीर करण्यापेक्षा आपण सगळेच उद्या शनिवारी सगळे पत्रकार बोलू, सगळे उमेदवार बोलू, जे इच्छुक होते त्यांनाही बोलू आणि उमेदवार सगळ्या एका टायमाला आपण जाहीर करू. अशा पद्धतीने सगळं घटनाक्रम झाला आणि संध्याकाळी 7 वाजता पत्रकार परिषद होणार.
मला डावललंय, माझ्या पत्नीला डावललंय, आमदारांना आमच्या अन्याय केलाय, हे चित्र उभं करायचं. आणि 8:30ला मग मला भारतीय जनता पक्षाने संधी दिली म्हणून मी भाजपमध्ये गेलो. हे असं का करावं प्रशांत भागवतनं, की ज्या प्रशांत भागवतनं माझ्या ऑफिसमधल्या मुलांना पैसे दिले, त्यांना कामाला तुझ्याकडे घेतले, माझी सगळी माहिती तुला मिळत होती, मला ते माहिती होतं, मी कधी त्याच्यावरती विरोध केला नाही. ज्या प्रशांत भागवतला गावागावामध्ये गेल्यावरती मी सांगतो की तो प्रशांत आपला आहे, त्याच्याकडनं काही मिळालं तर तेही घ्या, त्याला मदत करा, त्याला पण बरोबर घेऊन काय मदत किंवा काम करते ते करा. माझ्या महिला भगिनी संघटनेतल्या त्याही गावागावापर्यंत घेऊन मेधाताईला जात होत्या. आणि जे प्रशांत भागवत मला सांगत होते की तुम्ही आमदार जो निर्णय घ्याल तो निर्णय मला मान्य आहे, मी त्यांना विचारायचो बरं का. मला एक माहिती 15-20 दिवसापूर्वी आली होती की ते बावनकुळे साहेबांना भेटून आलेत का, त्यांचा भाऊ आला. मी म्हणलो तुमच्यातलं कोणी भेटा गेलं का? नाही गेलो नाही. नंतर म्हणलं गेलो होतो, एक ते वेगळ्या कामाकरता गेलो होतो. नंतर 8 दिवसानंतर परत विचारलं, प्रशांत भाऊ तुझ्या भाजपवाले कुठले संपर्कात आहे का? म्हणजे मला फोन आले तर मी त्यांचे फोन पण घेत नाही. परवा दिवशी पण विचारलं, अरे ते भाजपवाले आपले जे जे उमेदवार डाववाले किंवा आपण थांबवतो त्यांना लगेच ते कॉन्टॅक्ट करते, ते तुला काय कॉन्टॅक्ट नाही ना, मला फोन बिन नाही, मी फोन बिन नाही घेत त्यांचे. आणि शुक्रवारी रात्री बाळा भेगडे, माजी मंत्री बाळाभाऊ भेगडे, संदीप काकडे आणि प्रशांत भागवत यांची मीटिंग झाली. ही पण मला माहिती होती, पण मी त्यांना फोन करून विचारलं पण नाही तुमची मीटिंग काय झाली का. तर म्हणून प्रशांत भागवतला वाटेल की माझ्यावरती यांचा विश्वास नाहीये का, हे मला काय विचारलं, म्हणून मी ते विचारलंय का आता आपण विश्वासानं आपला सहकार्य तो कुठं जाणार नाही, आपल्या त्यांनी शब्द दिलेला आहे. पण प्रशांत भागवतांना सुनील शेळकेनं काय द्यायला पाहिजे होतं? जर मी त्यांच्या पत्नीला जिल्हा परिषदेला कॉप्शनमधून 2.5 वर्ष आणि पंचायत समितीला उपसभापतीपद पहिले 2.5 वर्ष द्यायचं ही जबाबदारी घेतली, स्वीकारली, त्यांनी होकार दिला. मग तुमच्यासाठी मी अजून काय करायला पाहिजे होतं की म्हणजे तुम्ही मला आम्हाला आमदारांनी फसवलं किंवा आमदारांना आम्हाला न्याय नाही दिला, ही तुम्ही माझी बदनामी केली नसती. माझा आपल्या माध्यमातून प्रशांत भागवतला देखील अजून 2 दिवसाची सवलत आहे, संधी आहे, मुदत आहे आणि आव्हान पण आहे. मी जसं आज जाहीरपणाने सांगितलं, याच्यातलं जर काय खोटं असेल, मी जर काय तुझ्यावरती खोटे आरोप करत असेल किंवा जर मी तुला हे देतो आणि तू मी मान्य केलं नव्हतं, मला आमदारांनी लादलं, मला जबरदस्ती केली, हे जर काय असेल मला त्यांनी सांगावं. माझ्या जिल्हा परिषदेचा उमेदवार पल्लवीताई दाभाडेला मी माघारी घ्यायला लावणार.
पण तुम्ही बदनामी जर करत असाल तर मी घराघरापर्यंत पोचून तुम्हाला काय देत होतो, तुम्ही काय घेतलं, तुम्ही काय काय माझ्याकडनं पदरात काय पडन हे कबूल करून घेतलं. नंतर तुम्ही आयत्या वेळेला माझा केसानी गळा कापला. मला सांगून जायचं ना की जे काय तुम्ही करताय मला मान्य नाही किंवा मला विचार करायची संधी द्या किंवा मला हे पटत नाही, मला उभंच राहायचंय काय झालं तरी. मी सांगितलं असतं, ठीक आहे, तुला जायचं, तुला शुभेच्छा आहेत, माझा काय अडचण नाही, पण मला बाकीच्या ठिकाणी <clears throat> माऊली भाऊंचा पक्ष असेल किंवा त्यांना मानणारे लोक असतील किंवा रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाला मानणारे लोक, स्वाभिमानी रिपब्लिकन पक्षाला मानणारे लोक असतील, या सगळ्यांना.